Terima <sweak> kasih telah menonton! या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण सभेचे लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मनापासून आभार मानतो जेवढे आभार माना तेवढे कमी आहे आमच्या या ठाणे जिल्ह्यातील रायगड जिल्ह्यातील या पंचघोषेत असणाऱ्या संत साहुराम महाराज यांच्या नावाचा या कल्याणश्री रोडला के नामकरण केला नामकरण मंजूर केला या कॅबिनेट के मध्ये त्यामुळे आम्ही या संपूर्ण राज्याचे जेवढे ज्या शिवसेना भाजप आणि सर्व आमदारांचे मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो आणि याचा संपूर्ण श्रेय आपले कल्याणगीर सभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब आहे यांच्या मागणीनुसार या रोडला नाव देण्यात आलेलं आहे आम्ही सर्व तुम्ही बघत असाल या पंचगरीतले सर्व साम्रदायाचे आमचे ठाणे जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष चेतन महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं सर्वांचं मनापासून आम्ही आभार मानतो रामकृष्ण हरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या परमपूजन्य ब्रह्मली सद्गुरु वामनबा महाराज परमपूजन स्वानंद शुक्रसी बाबा महाराज तसेच स्वानंद शुक्लनशी गुरुवरी वासुदेवजी महाराज यांना साष्टांग दंडवत आपल्या या साबीचे या स्थानिक आपल्या सर्वांचे लाडके सुप्रसिद्ध आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी या वारकरी संप्रदायाला एक संतांचं नाव मिळवून देण्याचं कार्य इतिहासं लोकप्रिय नाव कसं मिळवून द्यावं अगदी कमी वेळामध्ये त्यांनी सर्वांचे मागणीला मान देऊन सर्वांच्या वारकरी संप्रदायाचं मन जिंकून कसं घ्यावं हे हो। त्यांच्याकडनं आपण शिकलो आहोत अगदी संतांना ज्ञान कसा न्याय कसा मिळवून द्यावा हे त्यांच्याकडनं आपण आदर्श घडून दे त्यांनी देण्याचं काम केलं आहे आम्हीच काय आमचे संपूर्ण आगरी समाज आणि जे वारकरी संप्रदाय आहेत ते सर्वजण मिळून आम्ही इथे भजन करून आम्ही याद्वारे आमचा आनंद व्यक्त करतोय की आपण आमच्या सावाराम बाबांच्या ज्या कार्याला आपण नाव दिलं रस्त्याला नाव देऊन त्यांच्या कार्याचं गुणगौरव केलं याबद्दल आम्ही खूप खूप आपले आभारी आहोत धन्यवाद साहेब